हॅलो, आज आपण मुगापासून एक पौष्टिक अशी सकाळच्या नाश्त्याला रेसिपी पाहणार आहोत. तर संध्याकाळी मूग स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातले आणि ते रात्रभर तसेच ठेवायचे आणि सकाळ अशा प्रकारे मूग फुगतात आणि हे तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, जिरे, कोथिंबीर ॲड करायची. लहान मुलांना जर खाऊ घालायचं असेल तर त्यामध्ये मिरच्या थोड्या कमी टाकायच्या. सर्व बॅटर अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि 5 मिनटं तुम्ही ते साईडला ठेवून द्यायचं. तर तवा गरम करायला ठेवला आहे आणि तुम्ही एक्स्ट्रा पाणीही ॲड करू शकता, कारण डोशाला जसं बॅटर लागतं तसं सेम यालाही बॅटर लागतं आणि डोसे जसे तयार करतो तसे सेम डोसे याचेही तयार करायचे. हे मुगाचे धिरडे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत कोणीही खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला ही रेसिपी उत्तम आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर तुम्हाला कशी रेसिपी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे असे खूप असे लुसलुशीत मऊ बनतात आणि हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. Thank you so much guys.